नमस्कार मैत्रिणींनो, सर्वप्रथम तुम्हाला श्री स्वामी समर्थ. तुम्ही माझे स्वादिष्ट लाईफस्टाईल हे यूट्यूब चॅनल बघत असणार तर माझ्या चॅनल लाईक आणि सबस्क्राईब जरूर जरूर करा आणि तुमच्या फॅमिलीमध्ये पण सांगा माझ्या चॅनल विषयी. आणि मी तुम्हाला सांगितलेलं होतं काल की बा मला संध्याकाळी हळदी कुंकाला जायचं आहे. तर बघा, मी अशी तयारी केलेली आहे. ते एकदम साधी सिंपलमध्ये तयारी, पण पाच दहा मिनटं लागतात फक्त तयारी करायला आपल्याला. तर बघू शकता तुम्ही. तर तुम्हाला सांगते मी मी हळदी कुंकाला गेलेली होती तिथे. तर तुम्हाला दाखवेल मी, इतकी सुंदर रांगोळी काढलेली होती ना त्यांनी. माझी मैत्रीण होती, माझ्याच घराच्या बाजूला राहते. तर इतकी सुंदर रांगोळी काढलेली होती ना तिने, काय सांगू तुम्हाला. तर ती रांगोळी तिने काल, म्हणजे आज आहे शुक्रवार, म्हणजे मी शुक्रवारी केलेली होती हळदी कुंकाला. तिने काय केलं ना, गुरुवारी रात्रीच रांगोळी काढून घेतलेली होती आणि ती रांग ती रांगोळी पण माझ्या मैत्रिणीच्या मुलीने काढून दिलेली होती तिला. कारण तिचं असं म्हणणं होतं की पण जर हळदी कुंकाच्या दिवशी घाईघाई होते बुवा चांगली व्यवस्थित रांगोळी काढायला. त्यासाठी तिने काय केलं, गुरुवारीच रात्री रांगोळी काढून टाकली बारा वाजेपर्यंत. तर मला इतकं सुंदर आवडलं ना तिथं डेकोरेशन केलेलं, परत रांगोळी केलेली, ते इतना सुंदर लगा ना मुझका मुझे उसका की क्या कहू आपको. म्हणजे खूप छान वाटलं मला त्याचं डेकोरेशन बघून. तर तुम्हाला सांगते मी, मला तिने काय काय दिलं हळदी कुंकवामध्ये, बघू शकतात. हे बघा, एक फूल दिलं, बघू शकता तुम्ही किती सुंदर आहे. अष्टकमळ बोलतात त्याला. तर बघू शकता तुम्ही, एक फूल दिलं तिने मला, बघू शकतात. त्यानंतर एक तिळगुळचा लाडू दिला, बघू शकता तुम्ही. आणि एक तिळाचं तीळ दिलेलं आहे आणि नाकेलचं पान आणि सुपारी. हे बघा, नाकेलचं पान आणि सुपारी दिलेलं आहे तिने, बघू शकतात. आणि एक तीळ एक तिळगुळ नाही दिलेलं आहे तिने, तीन दिलेले आहे, बघू शकतात. तीन दिलेले आहेत तिने, बघू शकतात तुम्ही. आणि सगळ्यात बेस्ट म्हणजे तिने मला ही टोपली दिलेली. सग मला नाही म्हणजे सगळ्याच जेवढ्या आलेल्या होत्या लेडीज त्यांना सगळ्यांना तिने ही टोपली दिलेली. खूप सुंदर आहे अशी टोपली. आणि आपण म्हणतो पण बघा ना किती सुंदर आकार आहे हिचा, एकदम म्हणजे ह्याच्यासारखा आकार आहे, बघू शकता. एकदम पानाचा आकार आहे, एकदम पानाचा शेप आहे त्याला. आणि साईडला बघा एकदम पानाचाच आकार आहे, बघू शकता तुम्ही. किती सुंदर, तुम्हाला जवळून दाखवते, बघू शकता किती सुंदर आकार है. देख सकते हैं आप कितना सुंदर है है ना. देख सकते हैं आप कितना सुंदर आकार है इसका, साइड में भी और इधर से भी. बहुत अच्छा मिला टोपली, मुझे बहुत पसंद आया ये टोपली. देख सकते हैं, बहुत है मतलब बघू शकता तुम्ही, खूप छान आहे टोपली, मला खूप आवडली. बघू शकता तुम्ही.
बघू शकता तुम्ही, खूप छान आहे टोपली, मला खूप आवडली. आणि बेस्ट म्हणजे नाश्त्याला तिने काय दिलेलं आहे, हे बघा वडापाव. आणि वडापाव म्हणजे वडापाव दिलेला आहे, बघू शकतात. आणि त्याच्यामध्ये हे पण आहे, बघू शकता तुम्ही, मकीचे पोळे बघू शकतात. आणि हा वडा पण इतका सुंदर वडा आहे ना. आणि मेन म्हणजे तिने हा वडा जो आहे ना तो घरी बनवलेला आहे, त्याच्यात काहीच साईड इफेक्ट राहणार नाही, लहान मुलं जी मस्तपैकी खाऊ शकतील असं तिने एकदम याच्यामध्ये बनवलेलं आहे. खूप छान बनवलेलं आहे तिने वडापाव. तर बघू आता. आणि मेन म्हणजे ना तुम्हाला दाखवते, चटणी पण लावलेली तुम्ही बघू शकता, तुम्ही चटणी पण लावलेली बघू शकता. खूप सुंदर अशा पद्धतीने तिने वडापाव बनवलेला आहे, बघू शकता तुम्ही. खूप छान बनवलेला आहे तिने वडापाव. तर बघू शकता तुम्ही. आणि मला पण खूप आवडला, म्हणजे मी अजून खाल्लेला नाही आहे, आता खाईल. पण वडापाव छानच असेल, कारण की आपण घरचा बनवलेला वडापाव आणि बाहेरचा आणलेला वडापाव याच्यामध्ये जमीन आसमानाचा फरक असतो, असं असतं. आणि तिथं पण बायका आलेल्या होत्या, तर खूप छान वाटलं मला पण. सगळ्या बायकांना भेटतो आपण, हळदी कुंकवाला गेले ना की आपण सगळ्या बायकांना भेटतो, माहिती आहे का. त्याच्यासाठी तुम्ही हळदी कुंकवाला जात राहत जा, हळदी कुंकवाला कधी पाठ ठेवू नका. एक तो सुवासीन स्त्रीचा मान असतो तो हळदी कुंकू, सुवासीन स्त्रियांचा मान असतो तो हळदी कुंकू. तुम्ही हळदी कुंकुमला जात राहत जा, पाठ नका, कारण हेच दिवस असतात ना. अहो माणूस काय घेऊन वरती जातो, काहीच नाही घेऊन जातो. किती करोडपती असू द्या, किती करोडपती असू द्या, पण मरताना ना एक रुपयासुद्धा घेऊन नाही जात तो. त्यासाठी ना तुम्हाला जिथं हळदी कुंकूला बोलवतील तिथे तुम्ही पाठ नका देऊ. का फक्त तुमचा मासिक धर्म आलेला असेल तर त्याच्यामध्ये तुम्ही जाऊ नका. त्यांना सांगा तुम्ही तुम्हाला मासिक धर्म आलेला आहे त्यामुळे मी नाही येऊ शकत. आपण आपला जर मासिक धर्म आलेलाच नाही आहे आणि आपण फ्री आहोत तर फक्त दहा मिनटात लागतात जायला, असं आहे. पण मी तर म्हणते तुम्ही मा हळदी कुंकवाला जात राहत जा, आपला एक मान असतो तो सुवासीन स्त्रियांचा. तर मी पण करणार आहे हळदी कुंकू. तर मी काय करणार आहे, पाच सुवासीन स्त्रियांना आहे ना हळदी कुंकू देऊ टाकणार आहे आणि त्याच्यानंतर मग मी रथसप्तमी झाल्यावर हळदी कुंकू चालू करणार आहे. कारण की कसं आहे ना, काही गोष्टी अशा असतात की आपल्याला ॲडजस्ट कराव्या लागतात, पण मी एक प्रकारची लिंग चालू करून देणार आहे. तर तुम्ही बघू शकतात किती सुंदर असं काढलेलं आहे रांगोळी, बघू शकतात तुम्ही. हळदी कुंकूची रांगोळी काढलेली बघू शकतात. आणि खूप सुंदर अशी रांगोळी काढलेली, त्याने पतंग काढलेली आणि नथ काढलेली, मंगळसूत्र काढलेले, कानातले काढलेले, परिसरात तिळकुडचे केलेले. खूप सुंदर अशा पद्धतीने रांगोळी काढलेली तिने, बघू शकतात. आणि तुळशी वृंदावन आहे त्यांचं.
मग ज्यांच्याकडे हळदी कुंकाला गेलेली होती त्यांच्या तिक तिकडचे तुळशी वृंदावन आहे. तर तुम्ही बघू शकता तुळशीच्या वृंदावनाचे पण आउटसाईडला गोल गोल किती छान रांगोळी काढलेली आहे, तुम्ही बघू शकतात. आणि आपण नेहमी पांढरी सफेद रांगोळी काढतो ना डिझाईन म्हणून, तर त्याच्यावर तुम्ही लाल कलर किंवा कोणताही कलर टाकत राहत जा, कारण पूर्ण सफेद रांगोळी नाही ठेवायची असते. असं म्हणजे खूप जणांचं म्हणणं आहे. बघू शकता तुम्ही, तिने गाईचे पावलं पण काढलेले आहेत, ओम काढलेलं आहे, बघू शकतात. आणि हे जे आहे ना तुळशी वृंदावन बघू शकतात, किती सुंदर असं तुळशी वृंदावन आहे. तुळस पण छान आलेली आहे आणि बघा किती छान दिसतंय तुळशी वृंदावन, बघू शकतात. आणि रांगोळी पण मला खूप छान रांगोळी आली. मी याच्यासोबत फोटो पण काढलेले आहेत. एवढंच की व्हिडिओ काढता नाही आले मला, पण फोटो पण काढलेले आहेत मी, बघू शकतात तुम्ही. खूप असे सुंदर पद्धतीने रांगोळी काढलेली मा तिने तिच्या दरवाज्यात. आणि नंतर मग आपण घरात जाऊ तर घराच्या एंट्रन्सला पण तिने बघू शकतात किती छान असं केलेलं आहे. आंब्याचे पानांचे डेकोरेशन केलेलं आहे तिने. आणि नकली झेंडूचे फुलांचे तोरण आहेत, बघू शकतात तुम्ही. नकली झेंडूचे फुलांचे तोरण आहेत, त्याला पण तिने खूप छान पद्धतीने सजवलं नकली फुलांच्या तोरणांनी. आणि आंब्याच्या पानांवरती तिने ना एक झेंडूचं फूल, एक सुपारी अशा पद्धतीने सजवलेलं आहे तिने, तुम्ही बघू शकता किती सुंदर असे प्र प्रकारे सजवलेले आहे तिने. आणि या गुलाबाच्या पाकळ्या आहेत आणि बघू शकतात तुम्ही. आणि एंट्रन्सलाच म्हणजे बाहेर आहे, तिने इतकं छान प्रकारे सजवलं ना, खूप छान प्रकारे सजवलं तिने, बघू शकतात. आणि हे तोरण आहे, तर तोरणाने पण खूप छान शोभा आली दरवाजाला, बघू शकतात. मला पण घ्यायचं असं तोरण, तर मी घेईल तेव्हा तुम्हाला शेअर करेल. आणि घरात एंट्रीसला येताच खेपी तुम्हाला इतकं सुंदर पद्धतीने तिने डेकोरेशन केलेलं, तुम्हाला काय सांगू. बघू शकता तुम्ही किती सुंदर पद्धतीने डेकोरेशन केलेलं आहे. हे नकली फुलांची माळ आहे, तर ती तिने अशी डेकोरेशनला यूज केली, बघू शकतात. आणि हे कमळाचं फूल आहे, हे मला पण घ्यायचं आहे कमळाचं फूल आणि झेंडूच्या फुलांचे आहे. आणि हे बघा, हे नागेलचे पानं, सुपारी, तांदूळ, गुलाबांच्या पाकळ्या, झेंडूच्या पाकळ्या याच्याने सजवलेलं आहे. आणि मंगळसूत्र आहे, कानातले आहे, बघू शकतात तुम्ही किती सुंदर पद्धतीने सजवलेलं आहे. तर बघू शकतात तुम्ही. तर झेंडूच्या पा फुलांनी त्यांनी शोभा आली त्याला. अशा वेळेस आपल्याला असे नकली फुलांचे तोरणं कामा येतात, बघू शकतात तुम्ही. असं हळदी कुंकू असलं, गणपती असले किंवा महालक्ष्मीचे उपवास असले तेव्हा बघू शकता. मला खूप छान आवडलं तिचं, खूपच छान पद्धतीने सजवलेलं आहे तिने, बघू शकता तुम्ही. आणि खूप छान शोभा आली तिच्या याला, बघू शकतात. त्यानंतर बघितलं तुम्ही किती छान अशा प्रकारे टिपाईवरती होता तिच्याकडे. त्या टिपाईवरती तिने आम्हाला नाश्त्याला वडापाव दिलेला होता, तो दाखवला मी तुम्हाला व्हिडिओमध्ये. तर वडापाव, हे तिळगूळ, हे सुपारी, हे पानं आणि तिळाचे लाडू. तिळाचे लाडू तिने घरीच बनवलेले होते. तर आणि हे बघा, हिची मला दिलेली होती टोपली. ही टोपली पानाची आकाराची. खूप सुंदर अशा पद्धतीने तिने हळदी कुंकू साजरं केलं. तर उद्या आहे एकादशी. तर तुम्हाला सांगते मी, उद्या एकादशी आहे. तुम्ही आपल्या घराला झाडू मारून लादी पोचून घ्या आणि तसं धरलं तर उद्या शनिवार पण आहे. तर अशी पण आपल्याला पोचून घ्या आणि आपल्या देवांना देवपूजा करा मंदिरामध्ये. आणि दुसरी गोष्ट अशी आहे की पण हां, फुलांनी त्यांनी सजवा त्या मंदिराला. आपल्या विष्णू नारायणांना तुळशीपत्र अर्पण करा. पण ज्यांना तुळशीपत्र अर्पण करायचे आहे ना, त्यांनी आ आजच तोडून ठेवा तुळशीचे पानांचे. तुम्ही त्या तुळशीच्या झाडाची जी तुळशीच्या रोपाची किंवा तुळशीच्या झाडाची पूजा करत असतील, ते झाडाचं पानं तुम्ही तोडू नका आहे. तर तुम्ही एकसर तुळस लावलेली असेल, तुम्ही त्या तुळशीची पूजा करत नसेल, तर तुम्ही ते तुळशीचे प पानं तोडू शकतात. पण एकादशीच्या दिवशी रविवारी आणि गुरुवारी तुम्ही तुळशीचे पानच तोडू नका आहे प्लीज. म्हणजे आणि तुम्ही हारवाल्याकडून, फुलांवाल्यांकडून जर तुळस घेतली तर ती घेतलेली तुळस तुम्ही उद्या तो पानं तोडले तरी चालतील. पण उद्याच्या दिवशी, एकादशीच्या दिवशी तुम्ही एक तरी तुळशीपत्र आपल्या विष्णू भगवानांना अर्पण करा. आपल्या म्हणजे एक तरी ते आपलं म्हणजे त्यांचा तो मानच असतो. तुम्ही रोज पण अर्पण केलं तरी चालतं आणि एकादशीच्या दिवशी पण तुम्ही अर्पण केलं तरी चालतं. आणि ज्यांना मग म्हणजे तुम्हाला एकादशी निमित्तानं पण सांगणार आहे मी पुढे पण. आता आता हे हळूहळू हळूहळू मी स्टार्ट करणार आहे. कारण हे बघा, माझ्या पण काही गोष्टी अशा असतात की मला त्या ॲडजस्ट कराव्या लागतात. <clears throat> मेरा भी कुछ ऐसा पात्र रहता है कि मुझे एक्सेस करना पड़ता है और वो एक्सेस नहीं करेगी तो फिर इधर एक्सेस किया तो इधर मेरा काम रुक जाता है और इधर काम जो काम रहता है ना, वो एक्सेस के नहीं किया, वो एक्सेस किया तो इधर का काम रुक जाता है. और मेन बात है, मेरा सिलाई का काम है, सेविंग का काम है, तो मुझे करना ज़रूरी है क्योंकि मेरा घर परिवार सब उसके ऊपर ही चलता है, घर सिलाई के ऊपर. मतलब माझं म्हणजे माझं जे पण चालतं ते शिवणावरतीच चालतं आहे. तर त्याच्यासाठी तर तुमचे कोणी आजूबाजूला कोणी असेल का शिवणाचे, ते बघत असतील तर त्यांना प्ली म्हणजे सांगा तुम्ही माझ्याविषयी पण की बुवा ह्या स्वातीताई कपडे शिवतात, तर तुम्हाला टाकायचे असेल तर तुम्ही माझ्याकडे ब्लाऊज टाकू शकतात. आणि दुसरी गोष्ट अशी आहे की बुवा आता लग्नाचे सीझन चालू झालेले आहे, तर त्यामुळे तुमचे व्हिडिओ.
थोडे उशीर येते किंवा दोन दिवस, अडीच तीन दिवस लागत जातील किंवा मी रात्री नऊ दहा अकरा वाजेपर्यंत व्हिडिओ, म्हणजे बारा वाजेच्या आतमध्ये मी व्हिडिओ टाकून मोकळी होत जाणार आहे. तर त्याच्यासाठी तर चला, तर तुम्हाला दाखवलं मी हळदी कुंकूमध्ये मी काय आणलं काय नाही. आणि मी पण आता चालला विचार फक्त मी आता श आमच्याकडे फ्रायडे बाजार भरतो, तर फ्रायडे बाजारमध्ये जाऊन काय आणायचं काय नाही चालला विचार. तर माझं काही चुकलं असेल तर मला क्षमा याचना करा. पण उद्या आवर्जून आपल्या विष्णू नारायणांना दुधाने अभिषेक घाला, पाण्याने अभिषेक घाला, त्यांना तुळशीपत्र अर्पण करा, किती काही असू ते. आणि एक विष्णू सहस्रनाम पठण करा. आणि जर तुम्ही विष्णू सहस्रनाम पठण नसतील करणार तर तुम्ही याच्यावर लावून त्या टी व्हीवरती. आणि हे बघा, शुक्रवारचा बाजार आहे आमचा, फ्रायडे बाजार भरतो. तुम्ही बघू शकतात किती गर्दी आहे, बघू शकतात तुम्ही. आणि खूप असा बा गर्दी असते. मी वा बंद केलेलं आहे व्हॉइस याच्यामध्ये, तुम्ही बघू शकतात. आणि इतना मतलब सब हर एक माल में भेटा. आणि सगळे आपल्या गावाले लोक आहेत, जळगाव गावाकडचे, नाशिकवाले, जळगाव, धुळ्या हे इकडचे, नाशिक इकडचे ल येतात ते गावाकडचे भाजीवाले. तिथं दर शुक्रवारी भाजीपाला भेटतो, दर शुक्रवारी बिलकुल भाजीपाला भेटतो. परत आतमध्ये पण दुकान आहेत, तर तिकडे आतमध्ये पण भेटतं आपलं मेकअपचं सामान, कपडा वगैरे सगळं तुम्ही बघू शकतात. आणि मी पण व्हिडिओ काढत होते आणि मी घाईघाईमध्ये पिना ब बघू शकता तुम्ही, घाईघाईमध्ये आलेली होती मी चालू चालू. आणि बघू शकतात किती छान किती गर्दी असते, म्हणजे आता इथं गर्दी कमी आहे. आणि हे बघा, हा माणूस कसा बघत होता माझ्या व्हिडिओमध्ये, त्याच्यामुळे मला हसू आलं खूप की बा तो माणूस मला बघत जात होता तर म्हणून मला हसू आलं. तर बघू शकता तुम्ही केवढी गर्दी असते. बघू की तुम्ही पाच वाजता त्याच्यापेक्षा गर्दी असते, बघू शकता.
तर चला, तुम्हाला सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. माझ्या व्हिडिओ तुम्ही बघत असणार तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर पण करा. तर चला, तुम्हा सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.